कुणाच्या दशकीला जायचं नाही, कुणाच्या जळीत जायला तिथं जायचं नाही, जिथं प्रश्न जिथं मैत झाले तिथं जायचं नाही, अभिजित गोरगरिबाचे डोळे पुसायचे नाही, कुणाच्या बांधावर जायचं नाही आणि नुसतं जवळ बोलवायचं, शरददादाचं आहे, आजपासून नाही करायचं. हे 2 लाख हे कोणत्या पद्धतीच्या निवडणुका या? पण तुम्हाला मी सांगू, माझ्या कार्यकर्त्यांनी वडेपाव खाले हो, पण शरद सोनवणेला आमदार केले माझ्या जनतेने. छोटे पवार, एक छोटे पवार, आणि त्याच्यातून ही सीट तू काढली, तुझ्या कार्यकर्त्यांनी काढली, छत्रपती शिवरायांची सीट काढली. साहेबांनी सन्मान केला तुमचा, या मातीचा, या शिवभूमीचा. मी हेलिकॉप्टरमध्ये बसलो पण मी ठसा रडत होतो. 5 दिवस मला 5 स्टार हॉटेलला ठेवलं. सगळे लोक मला बघायचे का पायामध्ये चप्पल नाही माझ्या. सगळे मला म्हणजे हे काय प्रकार आहे? अहो यांच्या गावात आपले बूथ नाही हो, आपल्या पिंपळला किती कमीपणा या लोकांनी दिलाय. तुम्ही ज्यांच्या छात्याकडून नावं घेता ना त्यांच्या गावात किंमत नाही, आपल्या गावाला किंमत नाही. त्यांच्या गावात बूथ लावायला माणूस नाही उमेदवारांच्या, सुरेश भाऊ. आणि त्यांच्या गावामध्ये आपल्याला नगण्य मते आहेत, म्हणजे नाव ठेवण्यासारखी मतं. एवढ्या मोठ्या गावचा मी उमेदवार 15 वर्ष लढतोय, 10 मतं 20 मतं, आणि आपलं हे जोरात छाती काढून तुम्ही उभे राहता गावात. आणि